जय भीम, नमो बुद्धाय. मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या 22 प्रतिज्ञा सांगणार आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यावर त्यांनी आपल्या अनुयायांना नव्याने बौद्ध धम्माची दीक्षा देताना 22 प्रतिज्ञा दिल्या आहेत. नंबर 1, मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. नंबर 2, मी राम व कृष्णा यांना देव मानणार नाही. नंबर 3, मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. नंबर 4, देवांना अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही. नंबर 5, बौद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसाळ प्रकार आहे. नंबर 6, मी श्राद्धपक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. नंबर 7, मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. नंबर 8, मी कोणत्याही क्रियाकार ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. नंबर 9, सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. नंबर 10, मी समता स्थापना करण्याचा प्रयत्न करीन. नंबर 11, मी तथागत बुद्धांचे सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. नंबर 12, तथागताने सांगितलेल्या 10 परमिता पाळीन. नंबर 13, सर्व प्राणीमात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करेन. नंबर 14, मी चोरी करणार नाही. नंबर 15, मी व्यभिचार करणार नाही.
नंबर 16, मी खोटे बोलणार नाही. नंबर 17, मी दारू पिणार नाही. नंबर 18, प्रज्ञा, शील, करुणा या बौद्ध धम्माच्या तीन तत्वाचा सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करीन. नंबर 19, माझा जुन्या मनुष्यमित्रांच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राच्या असमान व नीच मनाच्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. नंबर 20, तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. नंबर 21, आज माझा नवा जन्म होत आहे मी मानतो. नंबर 22, येता हा पर मी बौद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. जय भीम, नमो बुद्धाय.